रावेर तहसीलदार कार्यालयापासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेल्या पुनखेडा पातोडी नदीपात्रात अवैध वाळू उपसा सुरू असून 3 ते 4 किलोमीटर पर्यंत अवैध पद्धतीने वाळू उपसा करणाऱ्या मजुरांसह वाळूचे ढीग दिसत आहेत. बेसुमार अवैध वाळू उपसा व निर्धास्त बेकायदेशीर वाहतूक यातून निर्गठ्ठ रावेर महसूल विभागाला मोठ्या प्रमाणात आर्थिक फायदा असल्याचे चित्र स्पष्ट आहे. यात कुठलीही शंका नाकारता येऊ शकत नाही. यासह केऱ्हाळे व खिरवड येथून वाळू तस्करी होऊन रावेर शहरात वाहतूक होऊन तिथून इतर शहरांसाठी निर्यात सुरू आहे. वाळू उत्खननासाठी नदीपात्राला लागून असलेली पेरणी योग्य शेतजमीन कायमस्वरूपी नष्ट केली जात आहे. याबाबत तहसीलदार, मंडळ अधिकारी व तलाठी यांना फोन करून सुद्धा आजतागायत ते आलेले नाहीत. म्हणून पुनखेडा व पातोडी येथील शेतकरी वर्ग यामुळे कमालीचा त्रस्त झालेला आहे. नदी पात्रातील गेल्या अनेक वर्षांपासून पडीक असलेले धरण आणि अवैध वाळू उत्खनन करणाऱ्या तस्करांसह शेतकरी वर्ग तहसीलदार, मंडळ अधिकारी व तलाठी यांच्याकडे तक्रार करूनही काही फायदा होत नसल्याने कमालीचा उदासीन झाला आहे. या अवैध वाळू व्यवसायातून वाळू तस्करांसह रावेर तहसीलदार, मंडळ अधिकारी विठोबा पाटील, तलाठी स्वप्नील तायडे यांना अमाप पैसा मिळत असून वाळू व्यवसायात यांची भागीदारी असल्याचे शेतकऱ्यांनी POLICE ROUND न्यूजला दिलेल्या मुलाखतीत व्यक्त केले.
उचलत नाही हो विठोबा पाटील फोन. उचलत नाही विठोबा पाटील फोन. अखेरले तहसीलदार साहेबाला लावना पडतो.
तहसीलदार येता का?
अरे ते आप्पाले फोन लावता.
कोणत्या?
तायडे आप्पाले.
मग
मग तो आप्पा काय संजीव भाऊ तुमचा मुलानं फोन लावला असं करून देता ना काय मग काय
हां, पण येता का तहसीलदार किंवा
नाही, तहसीलदार तर आपल्याला नदीचा आजपर्यंत दिसली नाही.
नाही फोन लावल्यावर
काही आल्या फोन लावल्या आलेच नाही मामा ते तर. हां, तायडे आप्पा येता.
येता का?
हां, तायडे आप्पा फोन लावल्यावर येता.
तायड्यापा राहता का पण इकडे?
हा, मग खिरोडल्या करताना आमच्या गावचा कोतवाला येतो, येताना मग ते असं खिरोडले जाताना.
अच्छा, रेती कोणत्या कोणत्या गावचे नेता हे भरून?
आता रात्री का आपण थोडी राहता.
नाही तरी समजा
आता आपण नावने घोषित करू शकता ना विनाकारण कोणाचं.
बरं. पण आता हे दिवसभर काढता आणि रात्री वाहतूक चालते.
12च्या नंतर वाहतूक चालते.
आता हे शेतं जे दिसत आहे समोर समजा, आता शेताच्या ह्या किनारी किनारीवर सर्व हे घस हां हां
रेती आहे. ह्या डॅम आहे की नाही, ह्या डॅम पासून रस्ता होता. ह्या दिसतो आपल्याला, हे तुट्याला याडून रस्ता होता.
हां.
आपण ह्या वावरावाल्यानं अर्ज केलेला आहे.
कोणत्या?
ह्या शेतावाल्यानं, म्हणजे हे शेत होतं प्रॉपर.
अच्छा, म्हणजे आता हे जे रेती काढताय हे शेत आहे.
हे शेत आहे डायरेक्ट प्रॉपर.
अच्छा,
म्हणजे ह्या रस्ता दिसतो तुम्हाला, ह्या डायरेक्ट असा नीट रस्ता होता.
मग हे शेतावाले रेती विकता का हे लोक परस्पर दुसरेच काढून घेऊन जाता?
परस्पर नेता.
म्हणजे शेतावाल्याचा काही संबंध नाही.
नाही नाही, कोणाचं लक्षच नाही तर कोण काय शेताला काय करेन.
तलाठी किंवा मंडळ अधिकारी हे कायमस्वरूपी इकडे नाही आहे.
नाही, हे काही नाही, काही नाही. हा, तुम्ही शेतकऱ्याची माती वाहू द्या ना, लगेच येते.
हां.
शेतकऱ्याच्या कामाकरता तुटून पडता.
म्हणजे शेतकरी माती नेत असला तर लगेच येता.
लगेच तुम्ही फोन लावा शेतकऱ्याला. शेतकरी हप्ता देऊ शकत नाही ट्रॅक्टरवाला.
बरोबर.
ट्रॅक्टरवाला हप्ता देऊ शकतो.
म्हणजे तलाठी आणि मंडळ अधिकारी हे रेतीवाल्यापासून हप्ते घेऊन चालू आहे.
असतीनच ना.
बरोबर.
नाही तर हे 1.5 लाख रुपये दंड कापू काही भरू कोणी भरू शकत नाही.
नाही, बरोबर आहे.
अपुरा माणूस.
म्हणजे या शेतकऱ्याचे हां.
शेतकऱ्याच्या जेसीबी येऊ द्या, शेतकरी माती वाहीन त्या टायमाले तुम्ही शेतकऱ्यांना का रोखता?
POLICE ROUND न्यूजचे मुख्य संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, नाशिक.